हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसाला मेथी करून दाखवते. तीळ टाकून लोका तीळ टाकायचे, कांदा टाकायचा, लसूण टाकायचा, थोडे मटर टाकायचे त्याच्यामध्ये, लोका हे टाकायचे आणि साबूत शेंगदाणे टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची. माझ्याकडे साबूत शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून मी त्याच्यामध्ये ना डायरेक्ट पेस्टमध्येच टाकणार. आता हो का हे ह्याच्यामध्ये ना मी पेस्ट करून घेते. मी पेस्ट करून घेताना कांद्यामध्ये मी काही टाकत नाही बरं का, जिरे वगैरे. आता हे अगोदर कांदा भाजून घेते चांगला. तुम्ही कच्चे पण टाकले तर चालते बरं का. आता हे भाजी मी धुवून स्वच्छ घेतली, एक जोडी भाजी आहे, स्वच्छ धुवून घेतली, त्याला चिरायचे. हे लसण कांद्याची पेस्ट आहे आणि हे लसण वरून टाकायचं. लसण जास्त साबूत लसूण टाकलेला खूप छान वाटते बरं का भाजीमध्ये. आता हे चांगलं भाजून घेते पेस्ट इथं. ह्याच्यामध्ये थोडा खोबरं टाकते, चिरलेलं खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे ते डायरेक्ट पेस्टमध्ये टाकणार आहे, ह्याच्यामध्ये टाकणार नाही आता मी. आणि ह्याला बाकीचे सगळे आपल्या मसाल्यामधले मसाले लागतात. काळा मसाला लागते, लाल तिखट लागते, हळद लागते, मीठ लागते, थोडीशी साखर लागते. साखर किंचित टाकावीच लागते का तर कडवटपणा येते मेथीचा. मेथीचा कडवटपणा आल्यानंतर मेथी आपल्याला खावीशी वाटत नाही. आता ही चांगली बारीक चिरून घेते मी मेथी, हो का धुवून घेतली. आता ह्याला चिरून घेते आणि हे पेस्ट गार, हे सगळं गार झाल्यानंतर ह्याची पेस्ट करते. आता हे बघा ह्याच्यामध्ये ते जिरे आणि मोहरी टाकली बरं का. हे सगळं पेस्टचं भाजून घेतलं मी. हरभऱ्याची डाळ भाजली, पुन्हा खोबरं भाजले, कांदा भाजले, लसूण भाजलाय. आता ह्याच्यामध्ये मी गॅस लागना गेलाय माझा, हवा बसली त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये ना बघा तेलामध्ये ना मी मोहरी आणि जिरे टाकले. आता ही भाजी चांगली चिरून घेतली मी. आता ही भाजी छान चिरून घेतली ना, ती भाजी ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. हे लसूण आहे आणि तीळ मी कच्चेच टाकणार आहे, थोडे टाकणार आहे तीळ. आणि हो काही लसूण आहे, लसूण मी थोडा टाकणार आहे बरं का. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, आमच्याकडे लसूण जास्त सहन होत नाही कुणाला. आता हो का ह्याच्यामध्ये ही भाजी हलवून घेते चांगली. तोपर्यंत पेस्ट करायला जे आपण ठेवलं होतं ना साहित्य, ते गार होतं. ते साहित्य गार झालं की मग आपल्याला ह्या भाजी अगोदर भाजी हलवून घ्यायची, म्हणजे भाजीचा कलर चांगला राहतो, हिरवा कलर राहतो भाजीचा. ह्याच्यामध्ये मी मीठ वगैरे टाकलेलं नाही बरं का. आपल्याला भाजी जशी आता भाजीची ही पेस्ट तयार होती ना सगळी ग्रेव्ही, त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला टाकायचं टोमॅटो टाकायचा आहे बरं का. टोमॅटो टाकलेला नाही त्याच्यामध्ये, अर्धा टोमॅटो टाकणार आहे. माझ्याकडे टोमॅटो ग्रेव्हीमध्ये जास्त आवडत नाही, नाही बी टाकला तर चालतंय. माझ्याकडे ग्रेव्हीमध्ये टोमॅटो आवडतच नाही जास्त मला. आता हे चांगली शिजवून घेते आणि ताटात काढून ठेवते चांगली शिजल्यानंतर.
टोमॅटो थोडा टाकणार आहे, जास्त टाकणार नाही, अर्धा टोमॅटो टाकणार आहे. मी विसरले, घेतलाच नाही टोमॅटो, आता घेते मी. माझ्याकडे द्यायला कुणी नाही जरी मी विसरले सामान तर. ह्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही, मी भाजी अशी शिजवून घेतली. का तर आपल्याला मीठ मिरची टाकायची असली तर भाजी बघावी लागेल ना किती होती ती अगोदर. मग ग्रेव्हीमध्ये मीठ मिरची हळद टाकायचं. माझ्याकडे खातेत पण फिक्कं, म्हणून मी जास्त मिरची टाकत नाही बरं का. माझ्याकडे कलर बिलर तर काही नाही आहे, फिकं खातेत माझ्याकडे. आणि बाजाराची मिरची खात नाहीत आम्ही जास्त, त्याच्यामध्ये कलर मिक्स असते, बाजारची मिरची खात नाहीत जास्त आम्ही. बेडगी घरीच दळतो. थोडं तिखट जमत नाही म्हणून मी कमी मिरची टाकते बरं. माझ्याकडे कलर बिलर येत नाही भाज्यांना जास्त. आता हे चांगली शिजली, आता हे काढते आणि ग्रेव्ही करून फोडणी देते. आता बघा ह्या पेस्टमध्ये मी थोडे मटर टाकले, तर चारच मटर टाकलेत बरं का, न भाजता मटर टाकलेत, न भाजता तीळ टाकले, तर बाकी सगळं साहित्य भाजलेलं आहे, पण तीळ आणि मटर न भाजता टाकले. ह्याचं साहित्य सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन आणि सांगितलंय पण बरं का मी सगळं साहित्य. आता हे काही मेथी फोडणी टाकून ठेवलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना ते साबूत लसण टाकायचं आहे, ती असं आहे. आणि हो काही पेस्ट केलेली आहे माझ्याकडे. आता मी ही बारीक करून घेते सगळं ग्रेव्ही आणि परत मग फोडणीमध्ये हे ग्रेव्ही टाकते. आता हे बघा तेल मी थोडं टाकते बरं का, माझ्याकडे तेल आम्ही थोडं वापरतो, तेल जास्त खात नाहीत माझ्याकडे, माझ्या मिस्टरांना तेल चलत नाही जास्त. आता हे बघा ह्याच्यामध्ये थोडीच मोहरी घातली आणि थोडे जिरे घातलेत, का तर मी ह्या फोडणीमध्ये जी फोडणी घेऊन ठेवली होती ना ह्या मेथीची, त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे साहित्य. पेस्ट पण थोडीच टाकणार, एवढी पेस्ट लागत नाही. हो का, पेस्ट छान झाली दळून, हो का मिक्सरमध्ये छान दळाली. आता ह्याच्यामध्ये थोडी पाणी टाकायचं आणि परत पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. मी पाणी घातलं नाही हो का, फोडणी यायली. माझ्याकडे द्यायलाच कोणी नाही, मी एकटी असते, मी एकटीच करते सगळं. हो का, फोडणी आलेली आहे. आता मी हे घेते पेस्ट आणि ह्याच्यामध्ये घालते. हो का, आणखीन मी पेस्ट चांगली भाजून घेणार आहे. माझ्याकडे मिरची कमी असते बरं का, त्याच्या कारणाने तुम्हाला कलर दिसत नाही. माझ्याकडे मिरची कमी खाते पण फिकं जास्त खातेत माझ्याकडे.
पेस्ट टाकली मी, चांगली भाजून घेते आणि त्याच्यामध्ये मिरची, हळद, धणे पावडर टाकते. मी कणभर साखर टाकली बरं का ह्याच्यामध्ये. ग्रेव्हीची भाजी असते ना, त्याच्यामध्ये कणभर साखर टाकली. एक पाव चमचा पोह्याची साखर टाकली मी ह्याच्यामध्ये, जास्त टाकलेली नाही. आणि हरभऱ्याची डाळ भाजून टाकली. तुम्ही बेसन पण भाजून टाकलं तरी चालतंय बरं का. मी हरभऱ्याची डाळ भाजून टाकली आता ह्याच्यामध्ये. हे ग्रेव्ही चांगली भाजून घेते मी आता. मी मेथी थोडी घेतली बरं का, तुमच्याकडे आणखीन खात असतील तर आणखीन घ्या, माझ्याकडे थोडी माणसं कमी आहेत आणि तेल माझ्याकडे जास्त आवडत नाही म्हणून मी तेल जास्त टाकलेलं नसतंय. तुम्ही तेल भरपूर टाकू शकता तुमच्याकडे खात असतील तर बरं का. आणि लोखंडाच्या कढईमध्ये करायले मी, लोह भेटतंय बरं का, लोखंडाच्या कढईमध्ये करत जावा. आता 20 आणि 25 आणि 30 वर्षाच्या मुलांचे मुलींचे गुडघे दुख, मान दुख, पाठ दुख, संधिवात व्हायली तरी तुम्ही शक्यता लोखंडाच्या कढईमध्ये खात जावा बरं का करून. आता ह्याला तेल सुटतंय चांगलं. माझ्याकडे तेल कमी खातेत म्हणून मी तेल वापरत नाही जास्त. आता हो का, ह्याला चांगलं भाजू देते. परत ह्याच्यामध्ये मी मिरची टाकणार आहे, हळद टाकणार आहे, काळा मसाला टाकणार आहे, धने जिरे पावडर टाकणार आहे, बेसन तर टाकलेलं आहे, मी काही टाकणार नाही. सगळ्या मिरचीतला मसाला मी ह्याच्यात टाकणार आहे आणि थोडं लहान गॅसवर भाजते. आणि हे बघा, हे लसण टाकायले मी आता ह्याच्यामध्ये. अगोदर कणी ह्याच्यामध्ये कांदा लसणाची पेस्ट टाकायची होती, ती टाकलेली नाही मी आणखीन, हो का. पण मी लसण कमी वापरते बरं का, उन्हाळा आहे म्हणून. पोटाला ॲसिडिटीचा त्रास होते, लसण पण जास्त वापरू नका आता उन्हाळ्यात. हिवाळ्यात लसण जमत असते. चांगलं भाजून घेते आणि सगळे मसाले टाकते. आता बघा, हे ग्रेव्ही चांगली भाजत आली बरं का. ह्याच्यामध्ये मी हळद टाकली, काळा मसाला टाकला, थोडी मिरची टाकली, धने जिरे पावडर टाकले आणि मीठ राहिले बरं का ह्याच्यामध्ये टाकायचं. तुम्ही हिंग टाकू शकता थोडा, मीठ मी ही आपल्या चवीप्रमाणे टाकायचे, तुम्ही पण चवीप्रमाणे टाका. माझ्याकडे काही भाजी जास्त नाही आहे, ही थोडी भाजी. आता ह्याच्यामध्ये ना आपण मिक्सरमधून जे दळून घेतलं होतं, मिक्सरमधून जी पेस्ट करून घेतली होती त्याचे ते मिक्सर धुवून पाणी टाकायचे, वाया घालायचं नाही, पाणी टाकायचं मिक्सर धुवून चांगलं. आता हो थोडी ग्रेव्ही आणखीन पण माझी जाड आहे, मी ह्याच्यामध्ये आणखीन पण पाणी टाकणार आहे थोडं. ग्रेव्ही चांगली उकळली की मग हे फोडणी टाकलेली मेथी टाकणार.